नाशिकमधून बातमी समोर येत आहे. श्रीकांत शिंदे यांच्याकडून नाशिक लोकसभेच्या जागेसाठी हेमंत गोडसे यांच्या नावाची कार्यकर्ता मेळाव्यात घोषणा करण्यात आली आहे. तर श्रीकांत शिंदे यांच्या घोषणेला काहीही अर्थ नाही, पक्ष पातळीवर नाशिकच्या लोकसभा जागेबाबत निर्णय होईल असं दिनकर पाटील यांनी म्हटलं आहे.
माझे लोकसभेतील सहकारी आप्पा गोडसे यांनी या ठिकाणी सांगितलं की मुख्यमंत्री साहेबांना सांगा की प्रभू श्रीरामांचा धनुष्यबाण जो आहे हा नाशिकमध्येच या ठिकाणी राहिला पाहिजे. मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपला धनुष्यबाण जो आहे तो या नाशिकमध्येच या ठिकाणी राहणार आहे. आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना हेमंत आप्पा गोडसे यांना तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये पूर्ण बहुमताने जे आहे हे आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचं आहे. गेले अनेक वर्ष हेमंत आप्पा गोडसे जे आहेत या लोकसभेसाठी काम करतायत. मगाशी वेळेच्या अभावी जे आहे त्या ठिकाणी ते आपलं पूर्ण मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करू शकले नाही. काही गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी सांगितल्या, पण मी त्यांना जवळून त्या ठिकाणी गेले दहा वर्ष लोकसभेतील सहकारी म्हणून पाहतोय की त्यांच्या कार्याची पद्धती जी आहे, कार्यशैली जी आहे, या ठिकाणी विविध जे आहे या नाशिकमध्ये आणण्याचं काम जे आहे हे हेमंत आप्पांनी या ठिकाणी केलेलं आहे.
हे पक्षश्रेष्ठींनी जागा वाटप होईल, पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील, पक्षश्रेष्ठी जाहीर करतील, तो निर्णय मान्य असतो. त्यामुळे काल जे झालं ते जनतेला आवडलेलं नाही आहे.
आपण काय भूमिका घेणार आहात किंवा भाजपकडून काय भूमिका असेल आता?
पक्षश्रेष्ठींचाच निर्णय मान्य करायचा.
काल खरं तर श्रीकांत शिंदे यांनी जाहीर केलं, ते मुख्यमंत्र्यांचे पुत्र आहेत, खासदार आहेत, एक महत्त्वाचे व्यक्ती आहेत. त्यांनी घोषणा केल्यानंतर महायुतीमध्ये कुठेतरी एक नाराजी आहे.
पक्षश्रेष्ठींनी सांगितल्यावर सगळ्यांना मान्य असतं. कालचा जो निर्णय झाला तो जनतेला मान्य नाही.
आपलं काही वरिष्ठांशी बोलणं झालं या संदर्भात?
आता मी आमच्या अध्यक्षांशी बोलून वरिष्ठांशी बोलून.